हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग ज्यावेळेस आपण नवीन शिवणकाम शिकलेलो असतो त्यावेळेस आपण डायरेक्ट कपड्यावरती cutting करत नाही. पहिल्यांदा आपण पेपर cutting करतो, त्यानंतर अस्तर cutting करतो आणि मगच आपण मेन फॅब्रिक cutting करत असतो, बरोबर. पहिल्यांदा पेपर cutting केल्यामुळे आपल्याला एक फायदा नक्कीच होतो, आपलं एक्स्ट्रा अस्तर वाया जात नाही. अगदी कमी अस्तरमध्ये सुद्धा आपण cutting करू शकतो. ओके, ब्लाऊजचे काही पॅटर्न असे आहेत जे आपण डायरेक्ट कपड्यावरती cutting करू शकतो आणि तेही कमीत कमी अस्तरमध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये. त्यातलाच एक पॅटर्न म्हणजे फोर टक्स ब्लाऊज. आज आपण फोर टक्स ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती cutting बघणार आहोत. इथे मी 38 साईजसाठी 90 सेंटीमीटर अस्तर घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला बॅक साईडची मापे टाकायची आहेत. ओके, तर बघा पहिल्यांदा मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे, जेणेकरून आपलं माप चुकणार नाही, कारण काही वेळा अस्तर खालीवर असतं, सो त्यामुळे. ओके, आणि त्यानंतर आपल्याला बंद बाजूकडून ब्लाऊजची पूर्ण उंची ते टाकून घ्यायची आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची ते मी 13 इंच घेतलेली आहे, प्लस 1 इंच शिलाई मार्जिन घेऊन 14 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, दोन्ही साईडला मी 14 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर शोल्डरचं माप मी 5 इंचावरती टाकलेलं आहे आणि शोल्डर पट्टीचं माप मी 3 इंचावरती टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी मुंडाखोली 6 इंच घेतलेली आहे. 38 साईजसाठी इथे मी मुंडाखोली 6 इंच टाकलेली आहे. ओके, त्यानंतर इथे 5 इंचावरती मार्किंग करून मुंडाखोलीची लाईन सरळ आखून घेतलेली आहे. आता आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे, म्हणजे छातीची घडी टाकायची आहे. छातीची घडी आपण कशी टाकतो, आपण छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. इथे आपण छाती घेर घेतलेला आहे 38 इंच, 38चा चौथा भाग किती येतो, 9.5 इंच. तर 9.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर आपण जे 6 इंच मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून छाती घेराची लाईन आपली सरळ येईल. आणि बघा या पद्धतीने आपल्याला छाती घेराची लाईन सरळ आखून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर बघा इथे मी कमर घेर घेतलेला आहे 33 इंच, 33चा चौथा भाग किती येतो, 8.25 इंच प्लस पुढे 2.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्हाला इथे प्रश्न पडेल 2.5 इंच शिलाई मार्जिन का, तर बघा आपण जो बॅकनेकला टक्स टाकतो तो 1 इंचाचा असतो, बरोबर. तर ते 1 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन असं मिळून मी इथे 2.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, आणि बघा छाती घेराची आणि कमर घेराची लाईन मी जोडून घेतली आणि त्याच्या अलीकडे मी 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ओके, मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथून बघा मी 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने तिरकी लाईन आखून घेतली. आता इथून बघा 1 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी. ओके, आणि इथून बघा आपल्याला या पद्धतीने मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने जर मागील मुंड्याचा शेप दिला तर मुंड्यामध्ये अजिबात घोळ येत नाही, ब्लाऊज अगदी परफेक्ट फिटिंगला बसतो. ओके, तर बघा मागील मुंड्याचा शेप इथे मी देऊन घेतलेला आहे. आता आपण मागील गळ्याची मापे टाकून घेऊया. तर बघा शोल्डरचं माप मी 5 इंच टाकलेलं आहे आणि शोल्डर पट्टीचं माप मी 3 इंचावरती टाकलेलं आहे, बरोबर. तर शोल्डर पट्टीचं जिथं माप टाकलेलं आहे तिथून क्रॉसमध्ये आपल्याला मागील गळ्याची उंची घ्यायची आहे. तर इथे मी 10 इंच मागील गळ्याची उंची घेतलेली आहे आणि 3 इंच मी मागील गळ्याची रुंदी घेतलेली आहे. कस्टमरला गळा ब्रॉड हवा आहे त्यामुळे मी 3 इंच गळा रुंदी टाकलेली आहे. तुम्हाला जर नॉर्मल गळा हवा असेल तर तुम्ही इथे 2.5 इंच मागील गळ्याची रुंदी घेऊ शकता. ओके, आणि बॉक्स तयार करून मी इथे राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता टक्सचं मार्किंग करण्यासाठी बघा मी 1 इंच जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते सोडून मी ह्या लाईनचा मध्य काढत आहे. ओके, मी टेप सरळ ठेवला आणि टेप होल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेले आहे. इथून वरती आपल्याला टक्सची उंची टाकायची आहे. तर इथे मी 4 इंचावरती टक्सची उंची टाकलेली आहे आणि दोन्ही साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंचाचे टक्स टाकायचे आहेत. तर बघा या पद्धतीने मी बॅक साईडची मापे टाकून घेतलेली आहेत. ओके, आता आपण cutting करून घेऊया. बॅक साईड cutting करून घेतल्यानंतर आपल्याला असे कट मारून घ्यायचे आहेत. मागील गळ्याचा शेप लगेच कट करायचा नाही. ओके, आता बॅक पार्ट ठेवून आपल्याला फ्रंट पार्ट आखून घ्यायचा आहे. आता बॅक पार्ट ठेवताना व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे आपला पार्ट कुठे व्यवस्थित बसतोय हे पहिल्यांदा चेक करायचं आहे. पण लक्षात राहू द्या, आपल्याला बॅक पार्ट जो आहे तो या पद्धतीने ओपन साईडने ठेवायचा आहे. आलं लक्षात? तर बघा मी ओपन साईडने बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट इथे पार्ट बसतोय तर इथे मी ठेवून घेतलेला आहे. ओके, आता बघा आपल्याला आहे तसा पार्ट इथे आखून घ्यायचा आहे. तर बघा बॅक पार्ट मी आहे तसा आखून घेतलेला आहे. आता एकदा आपण उंची चेक करून घेऊया, कारण मार्किंग करताना थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, सो त्यामुळे. ओके, तर आपली इथे उंची बरोबर आहे. यानंतर 5 इंचावरती शोल्डरचं माप टाकायचं आहे आणि 6 इंचावरती मुंडाखोली टाकायची आहे. तर बघा 6 इंचावरती मुंडाखोलीचं माप टाकलं आणि इथून बघा 5 इंचावरती मार्किंग करून सरळ लाईन आखून घेणार आहे. आता आपल्याला पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथून आपल्याला 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून बघा या पद्धतीने आपल्याला पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता इथे एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण डायरेक्ट कपड्यावरती cutting करतो त्यावेळेस आपल्याला फ्रंट पार्टची उंची अर्धा इंचाने जास्त घ्यायची आहे. ओके, ज्यावेळेस आपण डायरेक्ट कपड्यावरती cutting करतो त्यावेळेसच आपल्याला फ्रंट पार्टची उंची अर्धा इंचाने वाढवायची आहे, अदरवाईज उंची वाढवायची नाही. ओके.
तर बघा इथे मी अर्धा इंचाने उंची वाढवून घेतलेली आहे. आता आपल्याला पुढील गळ्याची मापे टाकायची आहेत. तर इथून मी 3 इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकून घेतलेलं आहे आणि तिथूनच क्रॉसमध्ये पुढील गळ्याची उंची टाकत आहे. ओके, 5.75 इंचावरती मी पुढील गळ्याची उंची टाकलेली आहे, त्याचबरोबर 2.5 इंचावरती पुढील गळ्याची रुंदी टाकलेली आहे. ओके, आणि बघा मग या पद्धतीने बॉक्स तयार करून आपल्याला पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग मी या पद्धतीने राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला योगपट्टीची मापे टाकायची आहेत. तर बघा योगपट्टीची मापे टाकताना आपण दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचाचं मार्किंग करत असतो, बरोबर. एका ताईंची कमेंट होती, त्या ताईंचं म्हणणं असं आहे की त्यांनी योगपट्टी कट करताना 2.5 इंचाची कट केली होती, पण तयार योगपट्टी 1.5 इंचाची झाली, तर ती कशी झाली हे मला प्लीज सांगा. तर हे बघा, आपण ज्यावेळेस 2.5 इंचाची योगपट्टी घेतो त्यावेळेस आपली तयार योगपट्टी ही 2 इंचाचीच यायला हवी. ओके, आपण ज्यावेळेस योगपट्टी तयार करतो त्यावेळेस आपण पाव इंचावरती योगपट्टी जोडत असतो आणि खालून आपण पाव इंच योगपट्टी फोल्ड करत असतो, त्यामुळे आपलं फक्त अर्धाच इंच शिलाई मार्जिन तिथे कव्हर होतं. बाकी आपली योगपट्टी जी आहे ती 2 इंचाचीच यायला हवी आहे. ओके, कदाचित त्या ताईंनी जास्त मार्जिन घेतलं असेल त्यामुळे त्यांची योगपट्टी जी आहे ती 1.5 इंचाची आलेली असेल. ओके, त्यामुळेच नुसतं cutting करणं महत्त्वाचं नाही, तर तुम्ही ब्लाऊज कसा शिवता हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते, ब्लाऊज शिवताना एकसारखं मार्जिन पकडतच ब्लाऊज शिवायचा आहे. ओके, तर बघा योगपट्टीची मापे टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण फोर टक्स ब्लाऊजचं पेपर cutting करत असतो त्यावेळेस आपण पेपर cutting करताना फ्रंट पार्ट वाढवत नाही, आपण अस्तरवरती फ्रंट पार्ट वाढवत असतो अर्धा इंच. त्यामुळे मी काय केलेलं आहे, आपण डायरेक्ट कपड्यावरती cutting करत आहोत, तर इथे मी डायरेक्ट फ्रंट पार्टची उंची अर्धा इंचाने वाढवून घेतलेली आहे. ओके, तर बघा तुम्हाला लक्षात यावं यासाठी इथे मी अर्धा इंच उंची जी आहे ती हायलाईट केलेली आहे. आता बघा इथून वरती आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून आपल्याला छातीचा 10वा भाग प्लस पाव इंच किंवा अर्धा इंच घ्यायचा आहे. तर 38चा 10वा भाग किती येतो, 3.75 इंच प्लस मी ते पाव इंच घेतलेला आहे आणि 4 इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला मेन मापे टाकायचे आहेत, त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे माप लागतं ते म्हणजे आपल्याला टक्स पॉईंट उंची माहिती असणं खूप गरजेचं आहे. अंगावरून टक्स पॉईंट उंची कशी घ्यायची हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही साईडला इमेजमध्ये बघून त्यानुसार तुम्ही अंगावरून टक्स पॉईंट उंची घेऊ शकता आणि आलेल्या उंचीमध्ये तुम्हाला अर्धा इंच प्लस करून तुम्हाला इथे टक्स पॉईंट उंची टाकायची आहे. ओके, इथे मी 9 इंच प्लस अर्धा इंच घेऊन 9.5 इंचावरती टक्स पॉईंट उंची टाकून घेतलेली आहे. टक्स पॉईंट उंची टाकून घेतल्यानंतर खालचं जे माप आहे ते मोजून आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, आलं लक्षात? आपण काय केलं, टक्स पॉईंट उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे टक्स पॉईंट उंची टाकून घेतली, बरोबर. आणि तिथून खालचं जे माप आहे तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेतलं आणि पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आलं लक्षात? आता आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर आपण जे खाली छाती घेराचा 10वा भाग प्लस पाव इंच घेतलेला आहे तेच माप आपल्याला वरती टाकून घ्यायचं आहे. ओके, आणि या पद्धतीने हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता ह्या पॉईंटपासून ह्या साईडला 1.5 इंच, त्याचबरोबर ह्या मधल्या पॉईंटपासून ह्या साईडला 1.5 इंच आणि तिथून वरती आपल्याला असं क्रॉसमध्ये 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आणि बघा इथून आपल्याला खाली 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे बघा इथून आपल्याला खाली 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपण 4 ठिकाणी 1.5-1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. ओके, आता आपल्याला हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर बघा हा जो पॉईंट आहे तो मी इथे जोडून घेतलेला आहे आणि हा जो पॉईंट आहे तो आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर बघा आपण इथे 4 टक्स टाकून घेतलेले आहेत. ओके, हा पहिला टक्स, हा दुसरा टक्स, त्यानंतर हा तिसरा टक्स आणि हा चौथा टक्स. ओके, असे 4 टक्स आपण इथे टाकून घेतलेले आहेत. आता बघा ज्यावेळेस आपण हे 3 टक्स टाकतो त्यावेळेस आपण पाव पाव इंचाचं मार्जिन घेत असतो, बरोबर, म्हणजेच अर्धा इंचाचा टक्स आपण टाकत असतो. ह्या तिन्ही टक्सला आपण प्रत्येक साईजनुसार अर्धाच इंच मार्जिन घेत असतो, पण हा जो मेन टक्स आहे तो आपण प्रत्येक साईजनुसार हा वेगळा टाकत असतो. त्यामुळे इथे मी 38 साईजला 0.75 इंचाचा टक्स इथे टाकणार आहे, म्हणजे दोन्ही साईडला 0.75 0.75 इंचाचं मार्किंग करणार आहे. ओके, म्हणजे मेन टक्स जो आहे तो आपला 1.5 इंचाचा येईल. हा 1.5 इंचाचा टक्स टाकल्यानंतर आपल्याला मार्जिन कमी पडू नये त्यासाठी आपल्याला हे 1.5 इंच मार्जिन ह्या साईडला वाढवून घ्यायचं आहे. ओके, हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. आठवणीने आपल्याला हे मार्जिन वाढवून घ्यायचं असतं. ओके, आणि जसं आपण खाली वाढवून घेतलं तसंच वरती सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण आपण अर्धा इंचाचा टक्स टाकणार आहोत, सो त्यामुळे. ओके, वरती अर्धा इंच आणि खाली 1.5 इंच असं वाढवून घ्यायचं आहे आणि हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात राहू द्या. आठवणीने तुम्हाला हे मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण फ्रंट पार्टचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण cutting करून घेऊया. योकपट्टी सेपरेट करून घेतल्यानंतर आपल्याला या पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. ओके, चारही टक्सला आपल्याला कट मारायचे आहेत. तर बघा या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला बाहीची सुद्धा मापे टाकून घ्यायची आहेत.
तर बघा आपल्याला काय करायचं आहे, अस्तर जो आहे तो या पद्धतीने बंद बाजूकडून डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या इथे दोन बाह्या निघतील. अस्तर या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर आपल्याला खालून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि इथून वरती आपल्याला बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. मी इथे अस्तरच्या बाहीसाठी cutting करत आहे, सो इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. सपोज तुम्ही साध्या बाहीसाठी cutting करत असाल तर तुम्ही इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, बंद बाजूकडून मी बाही उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे, बरोबर. बाहीची परफेक्ट घडी टाकण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं होतं, बरोबर. तर इथे किती आलं होतं आपलं 11 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, 11 इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे, तर किती येणार 10.5 इंच. तर इथे आपल्याला 10.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा वरती आणि खाली 10.5 इंचावरती मार्किंग करून आपल्याला पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बाहीची घडी टाकून घेतल्यानंतर आपल्याला कॅफाईटचं मार्किंग करायचं आहे. तर बघा आपण बाहीची उंची ते 5 इंच घेतलेली आहे, त्यामुळे इथे मी बाही उंचीच्या निम्मी इथे कॅफाईट टाकणार आहे. सपोज तुम्ही 5 इंचाच्या पुढे कॅफाईट घेतली असेल तर तुम्हाला छाती घेरानुसार इथे कॅफाईटचं मार्किंग करायचं असतं. ओके, बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक साईजनुसार आपल्याला कॅफाईट कशी काढायची असते. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. आपण दंडघेराचं माप टाकताना दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. इथे मी डायरेक्ट इथून 1 इंचावरती मार्किंग करून हे 2 पॉईंट जोडून घेतलेले आहेत. ओके, पण तुम्ही दंडघेराचं माप टाकताना दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, यानंतर कॅफाईटपासून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. ओके, बघा या पद्धतीने टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतलेली आहे आणि मध्यापासून वरती सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता ह्या लाईनीचे 3 समान भाग करायचे आहेत, 1, 2 आणि 3 असे 3 समान भाग करून आपल्याला या भागातून मुंड्यांचे सेप देऊन घ्यायचे आहेत. आलं लक्षात? तर बघा या पद्धतीने आपल्याला मागील मुंड्याचा आणि पुढील मुंड्याचा सेप देऊन घ्यायचा आहे. आपल्याला हे जे 2 पॉईंट मिळालेले आहेत त्या पॉईंटमधून आपल्याला सेप देऊन घ्यायचे आहेत. ओके, तुम्हाला जर सेप देता येत नसतील तर तुम्ही या पद्धतीने डॉट डॉटमध्ये पहिल्यांदा सेप देऊ शकता आणि ज्यावेळेस तुमचा सेप बरोबर येईल त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने डार्क करू शकता. ओके, बाहीची सर्व मापे टाकून झालेली आहेत. आता आपण cutting करून घेऊया. दोन्ही बाह्या कट करून घेतल्यानंतर आपल्याला ह्या ज्या बाह्या आहेत ते एकमेकावरती ठेवून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला पुढील मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. ओके, या पद्धतीने जर तुम्ही बाहीचा आकार कट केला तर तुमच्या दोन्हीही बाह्या ह्या वेगवेगळ्या बाजूच्या होतील, एकाच बाजूच्या होणार नाहीत. ओके, बाहीचं cutting डायरेक्ट कपड्यावरती करत असताना दोन्ही बाह्या एकाच बाजूच्या होण्याचे खूप सारे चान्सेस असतात. सो यासाठी लक्षपूर्वक मुंडा कट करून घ्यायचा आहे. ओके, तर बघा आपण परफेक्ट बाहीचं cutting इथे केलेलं आहे. आता इथे राहिलेल्या कपड्यातून मी हुकपट्टी काढून घेणार आहे. ओके, तर साधारणतः 1.5 इंचाची आपल्याला इथे पट्टी हवी आहे. तर बघा, इथे मी हुकपट्टी कट करून घेतलेली आहे. आपण इथे फ्रंट पार्ट cutting करून घेतलेला आहे, बाही cutting करून घेतलेली आहे, पण आपला मागील गळ्याचा शेप इथे कट करायचा राहिला होता, बरोबर. तर तो शेप आपण इथे कट करून घेऊया. मागील गळ्याचा शेप कट करून घेतल्यानंतर जो कपडा राहणार आहे त्या कपड्यामध्ये आपल्याला आयपट्टी कट करून घ्यायची आहे. ओके, फोल्ड 1.5 इंचाची पट्टी आपल्याला इथे कट करायची आहे आयपट्टीसाठी. ओके, तर बघा, या पद्धतीने आपलं फोर टक्स ब्लाऊजचं संपूर्ण cutting इथे झालेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. ओके, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप आपण संपूर्ण ब्लाऊजची cutting बघितलेली आहे. बाय चान्स तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघून अगदी सहज डायरेक्ट कपड्यावरती cutting करू शकता. एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आजचं cutting दाखवलेलं आहे. ओके, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा. व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.